नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आता ही सर्वात मोठी अपडेट जी आहे न्यायालय भरतीबाबतची. हो मित्रांनो, न्यायालय भरतीबाबतची सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि ही स्वतः माहिती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून दिलेली आहे. तर बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे तर आणि ही भरती कशा प्रकारची राहणार आहे. तर बघा मित्रांनो, नंबर 3चा मुद्दा बघा, मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबईसह, लक्षात ठेवा, मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबईसह अपील शाखा आणि नागपूर, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर खंडपीठाकरिता गट अ ते गट ड, लक्षात ठेवायचं, गट अ ते गट ड संवर्गात 2228 पदाची निर्मिती आणि त्यासाठीच्या खर्चाच्या तरतुदीस मान्यता विधी व न्याय विभागामार्फत हे जाहीर करण्यात आलेलं आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयासह नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर खंडपीठाअंतर्गत गट अ ते गट ड या सर्व पदांची भरती या ठिकाणी केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, यामध्ये गट अ पासून तर गट ड पर्यंत राहणार आहे. गट ड मध्ये तुम्हाला माहित आहे कोणकोणते पदे येतात. तर गट क मध्ये गट क चे पण पदे या ठिकाणी राहणार, लिपिक वगैरेचे, गट ब चे पण पदे या ठिकाणी राहणार आहे आणि गट अ चे पण पदे या ठिकाणी राहणार आहे. आणि हे संपूर्ण पदे जे आहे मुंबई उच्च न्यायालयासह नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या खंडपीठाअंतर्गत भरल्या जाणार आहे. टोटल पदे आहे 2228. तर हे खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर खंडपीठाअंतर्गत गट अ ते गट ड या पदांच्या भरतीला आता मान्यता दिलेली आहे, पण याला 100% मान्यता मिळालेली आहे. ही भरती प्रक्रिया आहे हे जानेवारी 2026 पासून सुरू होऊ शकते, कन्फर्म नाही आहे, त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे आणि भरती प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी, सुरू होण्यासाठी वेळ लागू शकतो. पण हे तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. गट अ पासून तर गट ड पर्यंत, गट ड मध्ये सफाई कर्मचारी, हमाल, शिपाई, पहारेकरी यासारख्या पदांचा समावेश होतो. गट क मध्ये लिपिक या पदांचा समावेश होतो आणि गट अ आणि गट ब मध्ये वेगवेगळ्या पदे असतात. तर यामध्ये आता कोणकोणते पदे भरले जाणार हे आपल्याला जाहिरात आल्यानंतरच माहिती पडणार आहे. तर भरतीबाबत काही आणखी काही अपडेट आली की त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवलाच. त्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.